जामोदेदीनांक अठ्ठावीस मार्च रोजी रोजीपाडव्याला सूर्यवंशी बाली, समाज, बाली समाज मंगल संपन्न या होते सदर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये तीन जोडपे विवाह बद्ध झाले या प्रसंगी कृषी प्रदर्शनीच्या अध्यक्ष स्थानावरून बोलताना समाधान दामदरे यांनी समाजातील सर्व गरीब व्यक्तीच्या जीवनमानातील सुधारणा हीच खरी आर्थिक आणि प्रगती अधिक आहे असे प्रतिपादन केले सदर कार्यक्रमात सर्व कृषी प्रदर्शनी प्रेरणादायी ठरली असे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले सांगत असतात समाजा फक्त निवडणुकी नसून निवडणुकी नंतर काय आपण मागच्या शृंगाचा ठरवला आहे था की आता आपल्याला एक प्रस्तावना बनवावं लागेल की पुढचं कसं करायचं आपलं कार्य काय आपल्याला अधिकार काय ते कर्तव्य पार कसे पळावे आपण मागील साठ वर्षापासून सा जामोद ग्रामपंचायत मध्ये सर्वाधिक पुणे एका समाजाचे जर ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच असतील तर तो हा आपला भारी समाज आहे सूर्यवंशी भारी समाज सामूहिक युवा जे सत्तावीसवी वर्ष होते राबविण्यात